गणेश नाईक हे स्वतःला त्यांच्या पोटात दुखतंय, कारण माननीय शिंदे साहेब एक सर्वसाधारण कार्यकर्ता होते आणि कार्यकर्त्यांपासून ते उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले. कोण सहन करतंय गणेश? हे बघा, गणेश नाईकांबद्दल कोणी सहन करत नाही. आम्ही ते कारण काय आहे ना, त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना काय बोललेलो आहोत आपण हे आठवत नाही.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण आहोत नरिमन पॉइंट येथील बाळासाहेब भवन म्हणजेच शिवसेनेच्या अधिकृत कार्यालयामध्ये आणि या कार्यालयामध्ये आपण या ठिकाणी जर पाहिलं, शिंदेच्या शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते असतील, त्याचबरोबर सर्व एकोणतीस नगरसेवक हे दाखल झालेत आणि त्यांच्या माध्यमातून आज थेट कोकण भवनला आपण जर पाहिलं तर नोंदणी करण्यासाठी सर्व नगरसेवक जाणार आहेत. आज सर्वच नगरसेवकांच्या माध्यमातून कोकण भवनला नोंदणी करण्यात येणार आणि त्याच नंतर गट बनवला जाणार आणि गट स्थापनेनंतर आपण जर पाहिलं तर मुंबईचा महापौर नेमका कोण होणार हे पाहणं फार महत्वाचं असणार आहे. आपल्यासोबत शिवसेना उद्धव माफ करा शिवसेनेच्या प्रवक्त्या शीतल म्हात्रे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
शिवसेनेचे नगरसेवक शिवसेनेचे नगरसेवक आता गट नोंदणीसाठी नेरूळ कोकण भवन या ठिकाणी जात आहेत. काय नेमक्या मनात भावना आहेत? आज आनंद दिघेंची जयंती देखील आहे.
आज आम्ही आत्ताच धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना सर्व नगरसेवकांनी आम्ही आता अभिवादन केलेलं आहे आणि कोकण भवनला गटाचं रजिस्ट्रेशन करायला आम्ही उद्या जाणार आहोत. याचं कारण असं आहे की माननीय शिंदे साहेब हे मुंबईच्या बाहेर आहेत, त्याच्यामुळे संध्याकाळी त्यांच्याशी चर्चा होऊन आम्ही उद्या कोकण भवनला जाणार आहोत.
शिवसेना आणि भाजपचे नगरसेवक एकत्र शक्ती प्रदर्शन करत कोकण भवनला नोंदणी करणार आहेत का
मला वाटतं हे आपल्याला उद्याच कळेल की उद्या आम्ही कशा पद्धतीने जाणार आहोत, पण नक्कीच आम्ही जात जाताना वाजत गाजत शंभर टक्के जाणार आहोत.
उद्या? आणि गटनेता निवड प्रक्रिया पार पडली आहे का शिवसेनेची?
गटनेता हा जेव्हा गट आमच्या स्थापन होईल त्याच्यानंतर गटनेत्याची सुद्धा त्याच वेळेला घोषणा देखील करण्यात येईल.
खरं तर ही देखील चर्चा आहे की संयुक्त गट नोंदणी ही केली जाणार नाहीये, कारण कुठेतरी सगळ्या समित्या असतील किंवा भाजप असतील यांच्या अंडर शिवसेना येऊ शकते, त्यामुळे कुठेतरी सावध पवित्रता शिवसेना घेताना पाहायला मिळते का?
आम्ही महायुतीमधून लढलेलो आहोत आणि महायुती म्हणूनच आम्ही महापौर बसवणार आहोत. त्याच्यामुळे कोणी कुणाच्या अंडर किंवा कोणी कुणाच्या वरती वरचढ असं नाहीये. आम्ही तर सगळे एकत्र आहोत आणि एकत्रितरित्याच आम्ही काम करणार आहोत.
खरं तर शिवसेने संदर्भातली जे वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेण्याचा अधिकार या शिवसेनेला नाही असा आरोप संजय राऊतांनी केलेला आहे, कारण अनेक ठिकाणी आपण पाहिलं तर यांचे वंदनीय हे नरेंद्र मोदी आहेत, अमित शाह आहेत, जय शाह आहेत, अशी नावं संजय राऊतांनी घेतली.
मी मीडियाला हात जोडून विनंती करते की डोकं फिरलेल्या माणसाशी जास्त बोलू नका, कारण संजय राऊत यांच्या डोक्यावर खरोखर परिणाम झालेला आहे. आणि ज्यांनी माननीय बाळासाहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना हिंदू हृदय सम्राट म्हणायचं टाळलेलं आहे, त्यांनी आम्हाला हे शिकवू नये, कारण आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार घेऊन पुढे चाललेलो आहोत. त्याच्यामुळे त्यांनी आम्हाला शहाणपणा शिकवू नये.
दुसरीकडे सरकारमधलेच मंत्री गणेश नाईक हे सातत्यानं एकनाथ शिंदेच्या बाबतीत वक्तव्य करतायत. नामोनिशान मिटू अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलं.
स्वतः दोनदा हरून तीनदा हरले आहेत नवी मुंबईत, कारण नवी मुंबई सोडले तर गणेश नाईकांना कोणीच ओळखत नाही. स्वतः तीनदा हरले, स्वतःची मुलं दोन दोन वेळा हरलेले आहेत. त्यांनी स्वतःचं नामोनिशाण मिटू नये म्हणून भाजपच्या वळचणीला जाऊन ते बसलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांनी एकनाथ शिंदेवर बोलायचा प्रयत्न करू नये, कारण एकनाथ शिंदे हे संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके भाऊ आहेत. परंतु गणेश नाईक आपण कोण आहात आणि आपल्यावर कुठल्या कुठल्या केसेस आहेत हे जरा बाहेर येऊ दे. आणि गणेश नाईक तुम्ही आल्यानंतर महिला तुमच्याकडून पळून जातात, तुमच्यापासून लांब जातात, याचं कारण काय हेही एकदा सांगा. कारण तुम्ही आहात ना आमच्या मित्रपक्षात आहेत म्हणून आम्ही जास्त बोलत नाहीत, पण जर शिंदे साहेबांबद्दल तुम्ही काही बोललात ना तर ही महिला आघाडी तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा.
कुठेतरी नायकांच्या याच वक्तव्यामुळे कुठेतरी महायुतीत मिठाचा खडा पडण्याची शक्यता होऊ शकते.
निवडणुकीच्या आधी निवडणुकीच्या आधी असं
गणेश नाईक हे स्वतःला त्यांच्या पोटात दुखतंय, कारण माननीय शिंदे साहेब हे एक सर्वसाधारण कार्यकर्ता होते आणि कार्यकर्त्यांपासून ते उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री झाले, संपूर्ण महाराष्ट्राचे लाडके भाऊ झालेत. हे कुठेतरी पोटात त्यांच्या दुखतंय, खतखततंय, म्हणून हे कुठेतरी सतत सतत शिंदे साहेबांबद्दल गरळ ओकण्याचा प्रयत्न करतायत. परंतु गणेश शिंदे जरा स्वतःचं पाठीमाग सॉरी गणेश नाईक जरा स्वतःचं आपलं जरा बघा तुम्ही भविष्य काय आहे आणि काय कशा पद्धतीने बोलताय हे जरा लक्षात घ्या. आम्ही नक्कीच हे सहन करणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.
पण ताई, या निमित्ताने या निमित्ताने वरिष्ठ भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना तुम्ही सांगणार आहात का की त्यांना समज देणं गरजेचं आहे महायुतीच्या नियमात?
निवडणुकीच्या
खरं तर त्यांना समज देणं खरोखर गरजेचं आहे आणि जर नाही देऊ शकले तर शिवसेना आमच्या पद्धती आमच्या पद्धतीने आम्ही त्यांना नक्की समज देऊ.
पण ते वेळोवेळी टीका करतायत, तुम्ही काय एवढं सहन करतायत?
निवडणुकीपूर्वी असं म्हटलं होतं त्यांनी,
म्हणजे एक ते दीड महिने झाले तुमच्या पक्षप्रमुखावरती ते बोलतायत.
नाही, कोण सहन करतंय? गणेश हे बघा, गणेश नाईकांबद्दल कोणी सहन करत नाही. आम्ही तेच सांगितलेलं आहे की जर याच्या पुढे यांनी एकही वाक्य शिंदे साहेबांच्या विरोधात बोलले किंवा त्यांच्यावर थुंकण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही लक्षात घ्या, सूर्यावर जर तुम्ही थुंकलात ना तर थुंकी स्वतःच्या तोंडावर उडते, हे लक्षात ठेवा. आणि आज इथे सर्व आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख नेत्या उपस्थित आहेत आणि आम्ही खरोखर तुम्हाला दाखवू की आमची महिला आघाडी काय करू शकते.
निवडणुकीपूर्वी असं म्हटलं होतं त्यांनी की आमचं जे काय वाद असतील ते निवडणूक झाल्यानंतर कुठच्याही प्रकारचं वैर नाही. मात्र कालपासून त्यांनी पुन्हा एकदा हे सगळं बोलणं कायम ठेवलं.
वैर कायम ठेवलं.
कारण काय आहे ना, त्यांचं वय झालेलं आहे, त्यांना काय बोललेलो आहोत आपण हे आठवत नाही, त्याच्यामुळे त्यांनी स्वतःच सांगितलं की माझं वय पंच्याहत्तर आहे, त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यासारखे बोलतायत. एकदा एक बोलतायत, एकदा दोन बोलतायत. गेल्या वेळेला ते म्हणाले होते की आमचं वय संपलं आणि अचानक कालपासून परत बडबड करायला सुरुवात केली. तर मला वाटतं त्यांच्या वयानुसार त्यांच्या डोक्यावर परिणाम झाला.
कोकण भवनला सगळे नगरसेवक तुमचे पक्षाचे आणि भाजपचे एकत्रित जाणार आहेत की तुम्ही स्वतंत्र वेगळे जाणार?
मला वाटतं उद्याच आपल्याला कळेल की आम्ही कशा पद्धतीने जाणार आहोत. शिंदे साहेब मुंबईत संध्याकाळी आल्यानंतर मला वाटतं ह्याच्यावर निर्णय होईल.
महापौर पद हे शिवसेनेला मिळावं यासाठी शिवसेनेचे सर्वच नेते असतील किंवा पदाधिकारी हे आग्रही आहेत. या चर्चेसाठी आजची कुठेतरी ही संपूर्ण.